Yashaswi उद्योजकच्या या भागात आपलं सहर्ष स्वागत आहे. आजकालच्या तांत्रिक जगामध्ये डेटाला फ्युएल म्हटलं जातं. जगभरातील विविध कंपन्या आपला डेटा हार्ड डिस्कवर साठवून ठेवतात. तांत्रिक कारणांमुळे हार्ड डिस्क करप्ट होतात किंवा त्यावरील डेटा नष्ट होतो. हार्ड डिस्कशी निगडीत असणाऱ्या सर्व समस्यांवर उपाययोजना करण्यासाठी व सुरक्षित ठेवण्यासाठी एक आगळा वेगळा डेटा रिकव्हरीचा व्यवसाय संजय अगरवाल यांनी सुरू केला. तंत्रज्ञानावर आधारित असणाऱ्या त्यांच्याच रेकोबाईट या कंपनीची ही यशोगाथा. संजय अगरवाल यांनी बी एचं शिक्षण पूर्ण केलं. इलेक्ट्रॉनिकमध्ये आवड असल्यामुळे त्यांनी डेटा रिकव्हरीचा अभ्यासक्रम पूर्ण केला. यांनी दोन हजार बारा साली छोट्याशा जागेमध्ये रेकोबाईट या नावाने हा व्यवसाय सुरू केला. रेकोबाईटमध्ये मुख्यतः डिलीट झालेला डेटा रिकव्हर केला जातो. हार्ड डिस्कला कोणत्याही प्रकारचं बाह्य नुकसान किंवा सॉफ्टवेअरमध्ये काही तांत्रिक नुकसान झालं असेल तर रेकोबाईटमध्ये दुरुस्तीचं काम केलं जातं. रेकोबाईटने बारा वर्षांच्या कालावधीमध्ये जगभरातील क्लायंटचा पल्ला गाठलाय. आज रेकोबाईटमध्ये डेटा रिकव्हरी करण्यासाठी पुण्यातूनच नव्हे तर देशभरातून हार्ड ड्राईव्ह पाठवण्यात येतात.
ह्या बिझनेसमध्ये जर यायचं असेल तर तुम्हाला स्वतःचा वेळ हा वाचनासाठी खूप द्यावा लागतो आणि खूप द्यावा लागेल. काय काय मार्केटमध्ये आलं आहे, कोणत्या कोणत्या हार्डडिस्कच्या फॅमिली आहेत, ह्याच्यावर वाचन करणं, जे ऑलरेडी मार्केटला क्लासेस घेतात त्यांच्याकडून थोडं पहिले शिकून घेणं, असे बरेच उपक्रम तुम्हाला ह्याच्यात करावे लागतील. सुरुवातीला फार अवघड वाटतो दोन तीन चार वर्ष, त्याच्यानंतर हळूहळू तुम्हाला हा बिझनेस सोपा वाटायला लागतो. जसं तुमच्याकडे केसेस येतील, हार्डडिस्क येतील, तुम्ही त्या कस्टमरशी फेस करता, मग तुम्हाला ते एकंदरीत एक हॅबिच्युअल होतं आणि मग ते सोपं जायला लागतं.
रेकोबाईट ह्या कंपनीमध्ये एकूण पंधरा तंत्रज्ञ कामाला आहेत. ह्या व्यवसायामध्ये सुरुवातीच्या काळात काही सॉफ्टवेअर आणि डेटा रिकव्हरीसाठी लागणाऱ्या टूल्समध्ये साधारणपणे एक ते दीड लाखांची गुंतवणूक करावी लागते. हार्ड डिस्कला झालेल्या नुकसानानुसार व इतर सगळा खर्च पाहून त्याच्यावर चार्जेस आकारले जातात. या व्यवसायात सुमारे तीस ते चाळीस टक्के नफा महिनाकाठी होतो. मार्केटचा योग्य प्रकारे केलेला सर्वे आणि त्यातून समोर आलेल्या आकडेवारींचा जर योग्य प्रकारे अभ्यास केला, सातत्याने मार्केटमध्ये येणाऱ्या नवीन तंत्रज्ञानाला आत्मसात करण्याची इच्छा असेल आणि गुंतागुंती सोडवण्याची क्षमता असेल तर डेटा रिकव्हरीच्या व्यवसायामध्ये नक्कीच यश मिळतं. हेच संजय अगरवाल यांच्या रेकोबाईट ह्या कंपनीच्या यशोगाथेतून सिद्ध होते.